मी अरुण भेलके, भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी याच्या कामगार संघटना असलेल्या सी I T U या कामगार संघटनेचा पूर्णवेळ कार्यकर्ता आहे आणि आशा गटप्रवर्तक संघटना लाल बावटा संलग्न सी टू या संघटनेचा जिल्हा संघटक म्हणून या कार्यालयात मी जबाबदारी सांभाळतोय. आणि आशा गटप्रवर्तकांच्या प्रलंबित प्रश्नांना घेऊन आज मी आपल्यासमोर काही माहिती सादर करणार आहे. राष्ट्र आणि राज्याच्या महत्त्वपूर्ण अशा आरोग्य खात्यामध्ये या आशा वर्कर आणि गटप्रवर्तक एक महत्त्वाचं काम करत असतात. म्हणजे देशाचं एकूणच आरोग्याची स्थिती काय आहे हे आशा वर्कर आणि गटप्रवर्तक शेवटच्या माणसापर्यंत जाऊन त्यांचं सर्वेक्षण करून त्यांचा अहवाल गोळा करतात आणि आरोग्य खात्याकडे ते जमा करतात. त्या आधारावर शासन प्रशासन या देशातल्या नागरिकांची आरोग्याची काय स्थिती आहे, कोणकोणते आजार आहेत याची माहिती त्यांना मिळते. या डाट्याच्या आधारावर धोरण ठरवले जात असते. पण या आशा आणि गटप्रवर्तकांना योजना कर्मचारीच्या अंतर्गत गेल्या दशकभरापासून अगदीच तुटपुंज्या मानधनामध्ये राबवून घेतल्या जात आहे. हे तुटपुंज्या मानधनामध्ये का राबवल्या जात आहे, तर आपण हे विसरता कामा नये की आज आपण जागतिकीकरणानंतरच्या काळामध्ये राहतो आणि जागतिकीकरणाचे तीन धोरण होते. एक तर नव उदारवाद, म्हणजे तुमची जी काही इकॉनॉमी आहे, तुमचा जे काही व्यापार आहे ते सर्व देशांसाठी सर्व जगासाठी खुलं करणं, ज्याच्याकडे जितकी क्षमता असेल ते येऊन तुमच्या देशामध्ये विकणार आणि इथली खरेदी करणार. म्हणजे जे काही आपण इतर देशाचे धोरणं आपल्या देशात येऊन ठरवत असताना जे काही टॅक्स घेत होतो आपण, जे काही रिस्ट्रिक्शन आणत होतो आपण, या जागतिकीकरणानंतर ते रिस्ट्रिक्शन काढून घेऊन त्यांना मोकाट रान करून देण्यात आलं आणि तेव्हापासून हे नव उदारवादी धोरणं या देशामध्ये आणि या देशासारख्या अनेक देशांमध्ये राबवल्या जात आहे. आणि दुसरं आहे, या जागतिकीकरणाच्या धोरणाच्या अंतर्गत प्रत्येक देशाने निर्यातीला प्रोत्साहन द्यायचं आहे. म्हणजे तुमच्या इथे जे काही कच्चा माल आहे, जे काही श्रमशक्ती आहे, जे काही खरेदी विक्री करण्यासारखं माल आहे त्याला निर्यात करण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं. तर म्हणून आपण पाहतोय की भारताकडे तर विशेष काही निर्यात करण्यासारखं नाही आहे, पण जगभरातल्या श्रीमंत आणि विकसित राष्ट्रांमध्ये प्रचंड गुंतवणूक आणि माल निर्यात करण्यासाठी उपलब्ध आहे. त्यामुळं आमच्या देशाचे पंतप्रधान मेड इन इंडिया म्हणून मेक इन इंडिया म्हणतात, मेड इन इंडिया म्हणू शकत नाही, कारण ते निर्यात करून घेतात. इथे आणून तुम्ही गुंतवणूक करा, इथे आणून तुमचा माल विका, म्हणजे इथे बनवा आणि विका. आणि तिसरं आहे, या जागतिकीकरणाच्या अंतर्गत जास्तीत जास्त खाजगीकरणाला प्रोत्साहन द्यायचं आहे, प्रायव्हेटायझेशन. म्हणून आपण गेल्या तीन चार दशकांमध्ये पाहत होते की सर्व कल्याणकारी योजनांचं, कल्याणकारी धोरणांचं, सार्वजनिक क्षेत्राचं आकुंचन होऊन प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात खाजगीकरण वाढवत आहे. आणि सरकारी कर्मचाऱ्यांना सर्व कायदेशीर सोयीसुविधा मिळतात, पण खाजगीकरणामध्ये नाकारल्या जातात. आणि खाजगीकरणामध्ये जास्त कायदे चालत नसल्यामुळे कर्मचाऱ्यांना अगदी तुटपुंज्या मानधनामध्ये वापरल्या जात आहे. अशाच तुटपुंज्या मानधनामध्ये वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आणि विश्व व्यापार संघटनेने ठरवलं की भारतासारख्या देशामध्ये आरोग्य सेवा हे सार्वजनिक न राहता त्याचं सुद्धा खाजगीकरण करण्यात यावं आणि स्वस्तात स्वस्त ही सेवा मिळवावी. मग या योजनेच्या अंतर्गत ही योजना आणण्यात आली आणि अक्षरशः या देशातल्या गरीब, शोषित, पीडित, परित्यक्त्या, विधवा, दलित, आदिवासी, प्रौढ अशा महिलांकडनं या आशा योजनेच्या अंतर्गत काम करून घेण्यात आलं. पण अशा प्रकारचं आपल्यावर अन्याय अत्याचार होत आहे. वाढत्या महागाईच्या काळात आपलं कुटुंब चालवता येत नाही, कारण अनेक माता ह्या एकल माता आहेत, ते कुटुंब प्रमुख आहेत, त्यांचे पती गेल्यामुळे त्यांना घर चालवावं लागतं. त्यामुळं मग ते त्या लाल बावटा संघटनेच्या वतीनं स्वतःच्या संरक्षणासाठी, स्वतःच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी, शासन प्रशासन लढण्यासाठी आमच्या सी I T संघटनेसोबत जुळलेले आहे. आणि तेव्हापासून आम्ही यांच्या न्याय हक्कासाठी, मानधनवाढीसाठी लढाई करत आहोत. तर अक्षरशः स्वयंसेवक म्हणून निस्वार्थपणे शंभर रुपयापासून काम करणाऱ्या आशा गटप्रवर्तकांना आता आपण पाच हजार ते दहा हजार रुपये मानधनवाढ मिळवून देण्यापर्यंत हा लढा पोहोचलेला आहे. पण हा लढा इतक्याने थांबणार नाही आहे. एकीकडे महागाई वाढत आहे आणि दुसरीकडे मानधन वाढ होत आहे. महागाई पुढेच आहे आणि मानधन वाढ मागं आहे, त्यामुळं याचा याचा मेळ बसत नाही आहे. म्हणून आमच्या संघटनेच्या वतीनं ही मागणी आहे की किमान वेतन सव्वीस हजार रुपये मिळाले पाहिजे. आता सध्या आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांना ते केलेल्या कामाचा मोबदला देतात.
अरुण भाऊ, या बाबतीतलं पुढलं पुढलं पाऊल कोणतं राहील?
या पाऊलचं पूर्व पाऊल असं आहे की गेली पंच्याहत्तर दिवस आम्ही नो ऑक्टोबर ते नोव्हेंबर तेवीस मध्ये आंदोलन केलं होतं, संप पुकारला होता. तर त्या संपाला प्रतिसाद देत आमच्या कृती समितीच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांशी, मंत्र्यांशी जी काही चर्चा झाली त्याच्या अंतर्गत त्यांनी काही मागण्या मान्य केल्याचे आश्वासन दिले. त्या अंतर्गत त्यांनी आशा वर्करचे सात हजार रुपये मानधन वाढवण्यात येत आहे आणि गटप्रवर्तकांचे दहा हजार रुपये मानधन वाढवण्यात येत आहे, असे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी सांगितले. ते सांगितल्यानंतर आम्ही संप मागं घेतला, म्हणजे स्थगित केलं. मग वाट पाहिलो वाट पाहिलो काहीच झालं नाही. मग परत कृती समितीच्या माध्यमातून पाठपुरावा होत राहिला, सतत लगातार लढत राहिलो, आम्ही भेटत राहिलो, अजित पवारांना भेटलो, फडणवीसांना भेटलो, मुख्यमंत्री शिंदे जिथे जिथे जात होते तिथे आमचे आशा वर्कर त्यांना घेऊन आपल्या प्रश्नाचं गांभीर्य सांगत होते. असं करता करता आता चौदा मार्च दोन हजार चोवीसला जे जी आर काढण्यात आलं, त्या जी आरमध्ये महाराष्ट्र शासनाने आशा वर्करला पाच हजार रुपये मानधन वाढ व गटप्रवर्तकांना एक हजार रुपये मानधन वाढ दिली. गटप्रवर्तक हे दहा दहा वीस वीस आशाचं सुपरविजनचं काम करतात. स्कूटी घेऊन दहा दहा वीस वीस गावांमध्ये त्या फिरतात. त्यांचं काम आशा वर्करपेक्षाही मोठं काम आहे. त्या